ही हिनलची सासूच बघा. थांब, सासूच दाखवू दे, सासूच दाखवू दे. ही हिनलची सासूच हा.
चायनीज चायना माले.
आली या बेगीन हाणले मावरा ताजा. अरे जे जे नाखवा जे जे ते तुला नाही मिळणार म्हणा पाहिजे. तू ताजा वेस बासा वेस तो आवरे आवरे त्याला ये तू नाखवा. अरे नाखवा.
या काय बोलतो, पोट भरून जेवलीस सांगता?
जेवलीच नाही मी अजून बघ.
आम्हाला असं समजलं बोलतो, हिला बोलतो गावान बोलतो कोणता बर्थडे असला ना वास यायला का पहिली जेवण.
सासरवाडी आहे.
Guys, welcome to my YouTube channel mister Rupansh YouTube channel तुमचं स्वागत आहे. आज मी चाललेला वाशीला जत्रेला. आता आम्ही वाशीला जाता जाता इथं आपल्या एक्सरे वरती ट्रॉफिक लागली बघा कवडी वैतागली ही ट्रॉफिकची मुलं बघा.
एवढा वाईट टाकला तू.
अरे मग अर्धा घंटा झाला थांबल्या.
तर चला मंडळी, चाललोय आता आम्ही वाशीला आणि जत्रेमध्ये चाललोय. वाशीच्या मामाने आमंत्रण केले. मामाने इंग्लंड तुला चिंबोरी आणल्यान बोलतोय आणि आपण
चिंबोरी दाबून खायच्या भरलेल्या.
भरलेल्या दाबून घ्यायच्या.
कुठल्या घ्यायच्यात?
भरलेल्या.
तुझं पांघर कसं टोरलं मधलं?
डेंजर पडलं.
दाखव दाखव पांघर तुझं मधलं.
दाताला थोडं. तर काय तर मी पोचलेलो आहे वाशीला जत्रेला. आता आईची थोडी मज्जा घेतो बघा. आई आता बोललो मज्जा घेता लगेच होणार नाही. ये येता बघा. नमस्ते. कशी आहेस?
चांगले, एकदम मस्त.
हा, जेवली का?
हा, नाही जेवलो, जेवायचं आहे.
हा.
हा.
दाबून जेवायचं?
हो, दाबून जेवायचा. हा, जत्रेला आल्यावर ना मग दाबून जेवायचं आहे.
मला तर देशील बोल.
काय देऊ?
पैसे तर देशील बोल.
पैसे?
500 रुपये दे की.
माझा पगार नाही झाला.
अरे पगार नाही झाला, 500 किती
कुठून देऊ? माझा पगार नाही झाला ना, तू मला दे.
अरे माझे 1 रुपया नाही, तुला कुठून देऊ?
अरे बाबा, 1 रुपया पण नाही बोलतो.
नाही ना.
कसं नाही ना?
मग?
तू एवढा कॉमिक करतोस, तुला कोण नाही देत बक्षीस?
अरे नाही देत कोण.
का नाही देत मला सांग, कोणी नाही दिली तुला?
आज ब्लॉग मध्ये सांग बक्षीस तूच सांग जा.
मी सांगू, सांगते, सांगते, थांब, सांगते त्याला. कसं तुला बक्षीस देत नाही ना?
हा.
हा, थांब.
त्यांची वरात करा.
वरातच काढीन त्यांची आता. बघ ना, वरात काढीन ना त्यांना घालवीन अशी वरात घेऊन.
हा, घालो.
घालवीन.
अशी घालूशील?
हा.
चांगलीच घालू.
चांगली.
हा.
चांगलीच वरात काढते त्यांची आता, हा?
हा.
बरोबर बोलले ना मी?
हा, अजून काय बोलशील?
काय बोलली सांग तू.
अरे
मी नाही, तू सांग, तुला काय पाहिजे बोल. मामी काय सांगतो? मामीला विचार, मामीला विचार. ही मामी, ही मामी, ही मामी. आणि मामी आहे, ही मामीला सांग. ही मामीला सांग.
बघ,
मामी आहे ती.
ते दिवशी यांनी काय केलता?
अरे ती मामी.
याने चिकन घालताना तिकडे जाऊन का सांगला?
कुठल्या? ए, आता आमच्या कोळंबी केलं
कल्पना चिंबोरी येऊन का?
ए, जत्रेला आले ना, विचार बरं काय काय आणले जत्रेला तुम्ही?
ते मागच्या आऊसच आणि पिस्त बस दुसरं.
काय मग, काय पाहिजे तुला?
ए, चिंबोरी, चिंबोरी बघ.
ती घे, ती घे.
ती नाही, असली.
ए, आमच्या पोराला मोदक.
मोदी. आपण असली मोदीचा.
घ्या रुपाली.
आदमी लोक त्याचा. ए,
आता उचला तो.
नाही करायची, तुला उचलून ना फेकीन.
तो त्याला मिळतो मोठ्याला.
भले भले बोला मामीला. मामीला विचार तू. मामीला विचार काय केले जत्रा तुमच्या? बकरा कापले का?
ना, आता जेवण तो.
विचार मामीला, मामीला विचार काय काय बनवलं?
ए, मामी.
मामीला विचार काय काय बनवलं तू मामी?
ए, मामीच्या अॅनिव्हर्सरी आहे.
नाही, मामीनी.
ए, मामीच्या अॅनिव्हर्सरी आहे.
Happy birthday.
आज विश करते ना, हॅपी अॅनिव्हर्सरी बोल.
अरे तुम्ही करा तर तुम्ही करू.
तू कर, तू कर
अरे त्यांच्या anniversary तुम्ही करू शकता का? आम्ही तुमची
अगं, विश करू शकतोस ना तू.
असं बघ,
असं बघ, असं बघ.
केक कापू दा आता, केक कापू दा.
आमच्या आम्ही काय केक ना.
आम्ही आणलंय, तू नको टेन्शन घेऊ, आम्ही आणलंय.
कापा दादा.
पैसा कैसा गिफ्ट नको द्यायला.
केक, केक.
आम्हाला तुम्ही गिफ्ट द्या ना.
हा, म्हणजे
रिटर्न गिफ्ट, रिटर्न गिफ्ट. काय पाहिजे सांग तुला.
काय नको.
जत्रेत नेते चल, एक राऊंड मारून
ये इकडे ये.
बघा,
ए, इकडे ये, रुपाल.
आला आला आई थांब, आई का बोलतो?
काय बोल, तुला काय खायचं बोल.
अरे काय नको माहिती तुम्ही.
हा.
पापलेट सुरमई.
पापलेट सुरमई पाहिजे.
सकाळी सुरमई केली.
केक काय, केक कापू.
कापा, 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 कापा.
ये.
हा, चल.
आलो आलो.
आलो, आलो. बघ, तू मामा काय बोलतोय. मामाने केक.
आम्ही बेटा.
दात आहेत का तुला?
सात ना, मामाने केक आणलाय.
वाटाण्यांचा केक.
वाटाण्यांचा केक नाही तो, ते पाणीपुरी वरची एकदम बघ बुंदी ती आहे.
ती बाहेर.
खाऊ नको.
कापतो ना, हे घे, कापतो.
कापतो ना?
ये तुम्ही मध्ये तंबाखू
मीच कापता, तुम्ही नका कापू.
हा, ठीक आहे, काप.
ये इथून इथून इथून.
मी चालू.
आता यांचा केक बर्थडे नाही, माझा बर्थडे, मी कापू.
ये, ये, इकडे. ये, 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 ये.
ए, मामाला बरोबर आहे.
आजे बरोबर, मामीला पण बरोबर.
अरे भरूला कशी भरू? काय ती लागतो कोणी? आता फोटो काढला.
नाही नाही, गरज नाही.
मी नको पिऊ.
हा. का? ते तुला दिली बाबू, मला नाही दिला त्या मामीने.
काका घ्या.
तुमच्या इकडचं काय नो, देसाईचा. देसाईचा.
हॅलो.
देसाईचं, देसाईचं.
हा, लगेच
हात लगे. ज्यूस आहे, ज्यूस.
नाही, नाही, नाही.
ज्यूस आहे तो.
अरे, तो ज्यूस आहे छोट्या मुलांचा.
यांचे मोठा मी हा काय बघा.
पी म्हणतो मोठा.
P, P, P.
ए, बाबा, बघूया. तर गाईची दिदी लास्ट बघा.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
कसं?
बरा.
मग तुझी बायको कुठं?
ही काय बायको माझी? हा.
तुझी बायकोची केसाला तर कलर केले.
आम्ही कलरच केलं, माझं फॅशन आहे ना.
मग तुझी व्हाईट केस आहे.
माझं पिकलेलं मी डॉक्टर आहो.
तू व्हाईट नवरा ना, ती कोणता कलर यो?
लाल.
मी लाल कलर. नवरा बायको.
हा.
तुला बोलता तरी येते का?
मॅचिंग घातलं बघ, ए, ए, ए.
मला पण बोलतोय.
त्यावेळी मॅचिंग कपडे घातले बघ.
गाईज, बघा. गोरी व्हायची साठी पावडर लावते.
बघ. ये.
गोरी व्हायची साठी.
गोरी लोक काली व्हायसाठी पावडर लावतात.
लाखारी लावली तिने, लाखारी. पावडर नाही लावली.
आई, तुम्ही लाखारी लावले.
मी मग पावडर नाही करून देत, मग काय करू? म्हणून लाखारी लावा तुला.
ए, माझे ना गोरी व्हायची पावडर.
लावते.
मी माझी मीच बायको, माझी मीच बायको. हा? मावशी
थांबा, आता मी फोटो काढतो.
बाबा, मी हाय कोली सोनीला ए, नाचून दाखव.
पाठीवर थोडा.
नाचून दाखव हा.
पाठीवर.
ए, कोल्यांची टोपी घाल.
मला टोपी आहे त्यांची.
ही टोपी घाल.
पाठीवर, पाठीवर.
नाचून दाखव.
अरे पाठीवर ना.
हा, ये, ये.
तुझी बायको कुठे आहे?
यो ना.
मग तू कसं आहे? सगळ्यांना विचारतं लग्न झाले का? तुझी बायको कुठे आहे? नाही माहिती. विचार कोणी बाबा.
ना दादा, चल. नमस्कार. हा, मी आगरी बोल.
हा, मी आगरी बोलतो. मला आमच्या बाबांनी सुरका दिली बघा.
आता बघायची भाऊजी ना आता बाबा.
अरे बाबा,
सातारले.
मी सातारला माझा दात पडते.
अरे तू 60 वर्षाचा म्हातारा व्हायला लागला.
म्हातारा झाले हो, सातारले ना ते काय?
बाबा, तुझं लगीन झाले का?
नाही, डोकरी बघायचं डोकरी.
डोकरी.
हा, आहे तुमच्या गावात.
समोरच.
अरे ती माझी बहिणी आहे.
बहिणी.
हा मग.
मग कोणतं लगीन करशील?
तुमच्या गावात आहे का डोकरी?
हा.
आहे का?
नाही, नाही, नाही.
मग कोण आहे?
कपडे घ्यायला ती जाम पैसे वाली.
मग चालेल ना पैसे वाले.
पैसे वाली पाहिजे.
ते बोलतं, ते सांगतो, मामा माहिती का?
आहे ना.
त्याने माझे लगीन केला. मग त्याला बोलतं, त्याला बोलतं मी लुटून घ्या.
तुला मी लुटी चांगली पोचका धरून पुरावे टाकीन तिला मी.
बोल आता.
तिला.
हा?
मोठी नेल.
मोठी नेन असतं मोठा डगर बांधीन गळ्याला टाकीन तिला.
हा, असं.
त्याच्या त्या दगडाच्या दोरीला याला पण टाक.
हा, तुला पण बांधीन तिच्या काष्ट्याला.
ए, तुझी पॅन्ट थांबले बाहेर.
टोपी तुला आणले ते.
मी बोलते.
करू का?
हे?
उलटा होशील.
हो कसा बा.
मेल्या बोलतं. आवडा मोठा असून. तंबाखू खातो ना मेल्या बोलतो.
ही पितस तू दारू?
ए, पिना मी बाबा.
मग कोण? मी नाही पिती.
तर गाईस, माझी पॅन्ट थांबले.
पप्पा झाली दोघी.
चालेल चालेल.
ही बघ, ही तुझी पॅन्ट आहे.
चालेल.
अरे नको आता, चला.
बरोबर का बाबाच्या बरोबर?
माझे दोन दात पडले, तुझे
नाही, तू नेमकं कधी
नाही, माझे दोन दात पडले, तुझे दोन दात.
अरे मी बोलतो, कधी घेतल्यात बाटल्या?
दोन ना पॅन्ट.
दोन घेतल्यात बाटल्या.
दोन घेतल्यात. तो बघ, एक खालती गालास.
तो बघ.
हा, पाणी त्या.
दारू.
दारू नाही, दारू.
ए, मला एक
बाबा बघ काय आता बटाटे.
मटन मटन नाही खात, मला चावलं नाही.
बघ बाबा काय सांगते, बाबा बघ काय सांगते. बघ ना, बघ, बाबाचं बघ.
जेवता ना तू?
नाही नाही, इथं नाही, तिकडं.
हे मस्त चिंबोऱ्या गेले, चिंबोऱ्या गेले.
नाही.
लॉलीपॉप, चिंबोऱ्या.
नाही, नाही.
अरे हो तरी.
अकुतास.
कला.
हे बघ दादा बघ, आखू दादा बघ, आखू दादा बघ.
मी कोण माहित आहे तुला?
नाही नाही.
मम्मी, मामी पैसे दिले होते, पैसे घेऊन जालाच पळालाच माझ्या घरची.
100 रुपये.
हा मग माणूस पाहिजे.
चॅलेंज दिलेलं म्हणून.
ए जावले रुपांश.
फोटो काढ, फोटो काढ.
आई, मी ना बोलत.
तू बोललास ना बक्षीस दे.
काय आलो?
बिर्याणीचा वास येतात.
नाही नाही.
हॅलो.
चायनीज.
हा काले काल आयलो.
चाकणा आणले, चाकणा.
घे, घे, पाहिजे तर घे. घे, खा. चला.
मी तर बघा तिकडं.
कुठं? कोणी आणले?
ए सुनीबाई बघ, सुनीबाई तू बघ.
बाबा, आमच्या मोऱ्या.
हे बघ दादा बघ, हे बघ दादा बघ.
किससे बात कर, किससे बात कर.
ए, तो बघ, ऐकलं ना, ऐकलं ना, ऐकलं ना.
10 रुपया.
लॉलीपॉप खायला.
त्याला बोलतो आगरी आहे तर बरं. हिंदी आहे.
हम लोग हिंदी हम लोग हिंदी में बात करते हैं, मराठी में नहीं बात करते हम लोग को हिंदी आती है.
आणि तो
मामूस, तो मामूस, मामीचा दे.
कमांडर. हा अरे कमांडर, ये बाबा कमांडर है. हाँ, कमांडर है तो. वो जहाज चलाता है, जहाज गाड़ी. हाँ, जहाज.
जास्ती बोटिंग बोटिंग फिरतो समुद्रात. गोवा गोवा गोवा. हाँ, खाने खाने को बैठा था ना गोवा में जहाज में वो.
नाही लक्षात घे. का?
हे बक्षीस तिथे
तुझं वय होईल
ये आज जास्त पैसेच वाटत.
ए, दात बसून सोन्याचं.
100 वाटत, एकटा वाढलंय.
ये, ये.
एक दिवस वस्तीला बाकीच्या दिवशी आहे. ही मावशी आहे, आई आहे ती.
अरे एक मिनिट दिलं यांच्या.
ए, ते दादाला
आता मी नाही दिलं रे दोघांना, पण तुला दिला.
बाबाच्या पाया पड.
आशीर्वाद दे. हा, आशीर्वाद दे.
बघ, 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 आमचा बघ, बघ. ए, राहू दे, थांब, बक्षीस. शाबास केली. ए, मक्षी.
मी कोली कोरीला डोली मुंबईची किनारी, मातीन कोली नांदल्यान डोली, बाजारी.
टेंगे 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 कर बाबाला.
बाबाने मस्त
बाबा, बाबा. जोरान जोरान.
दे मागं, दे मागं, माझ्याकडे.
तेव्हा पैसे दे.
नाच. ए, नाच. ए, नाच, बाबाची मागे.
या का तंबाखू सुना आपण.
या सौची कोली आणली या बेगीन हाणले मावरा ताजा. अरे जे जे नाखवा जे जे ते तुला नाही मिळणार म्हणा पाहिजे. तू ताजा वेस बासा वेस तो आवरे आवरे त्याला ये तू नाखवा. अरे नाखवा कवर आले तू ताजा.
नाच, नाच बाबाची मागे.
टेंगे टेंगे.
बाबा कैसा मनुष्य आहे ना. या सौची कोली आईली बेगीन हाणलंय मावरा ताजा. अरे घे घे घे, नको ना कापून मी नको ना आम्हाला खावायला दे. ओ, पोरे थांब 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 थांब.
थांब बाबाचा, थांब थांब बाबा.
नाही तू घाबरा.
थांब थांब.
ए,
बघ, ए, फोटो काय, थांब, काय नाही, थांब बाबा. ए, बाबाचा फोटो काढ, बघ बाबाचे.
थांब.
रुपांश, हे वैशीने तुझं डोकं आउट केले ना? हा, अरे सुरमय सुरमय. हे बघा, इथं सुरमय, बकऱ्याचा मटन, चिकन, कोशिंबीर. इकडे व्हेज वाले मस्त बसल्या जेवायला. वा क्या क टाक मग खाऊ आपण पोट भरू. मामा, एक नंबर सुरक दिले ना ग. आता नवीन काहीतरी शिव ना.
शेवटी यावं टाकेल तिकडे.
हा.
राहुल.
लावडीला हे मेंटल कसं जमल रे? आवरी गॅप ठेवले ना. तर चला, मागासपासून मी तर लाईव्ह आपला सॉरी ब्लॉगमध्ये दिसत नव्हतो तुम्हाला. तर चला, आता जेवतो आणि लगेच घरी निघणार आहे, कारण की जेवणारे खूप वाढल्यात, बघतच असाल तुम्ही. आणि खोट्या खोट्या कमेंट करून माझं नाव खाली पाडण्याचा खूप प्रयत्न चालू आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, करा अजून तुम्ही कमेंट. आणि त्यांनी रॉच केलं व्हिडिओ वा त्याला बरं. माझा यूट्यूब चॅनल थांबलेला तो 5-6 दिवस, तुझे मुलं आजपासून माझा यूट्यूब चॅनल चांगला चालायला लागला. अजून करत राहा, अजून करत राहा. अरे कुठे गेले तू? गावाला का? तुला काय वाटला मला काय माहीत नाही? ये, तुझी वाट बघता हो तू.
कमांडर. Bye bye. Bye. अष्टमंडळ. ओम धात झाले मला. हो, नेमका धात. जत्रा काय भावला जेवता मला मला गावात तो बाबा.
Bye bye Rupansh.
तर काय कमी आलेलं आहे तर सापडेला तिथे तिकडे आत्याचे कोणता तरी बर्थडे आहे का?
कोणता तरी नाही, ते बाबूचा बर्थडे तुझ्या हाती आली बघ.
घे घे, थंड घे. राहू दे, नको. घे. गरम होते, घे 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 घे.
काय नको, काय नाही. ती पण या. या, या, या. काय नाही. मस्त चष्मा लावले, ब्लॅक ब्लॅक ड्रेसिंग.
जेवण आलो जत्रेतून.
ये ब्लॅक, ब्लॅक घातलेला चष्मा. पागल असते. हे बघ, छान आहे इथं गाई. सगळी आम्ही गाई, सगळी आम्ही ब्लॅक ड्रेसिंग चष्मा आणले बघा. गोवेशा नकली चष्मा चष्मा घालून फोटो करतात. माझ्या करताना परात बोलून घ्या. ही बघ. बघा. गोवेशा आणल्यान. चायनीज चायना माल.
मग चायनाच घेतले ना मग.
भारी चष्मा आहे आमचा, भारी.
असा कसा चष्मा तुटतो तुमचा चष्मा? माझा तुटला. माझा तुटला पण लगेच आणला नाही. ग्रीन वाला आणला तर तुटला एक मिनिटात. दबा तिकडे. आता केला यावी.
हा घाल.
आता मेड इन चायना आहे ना? रेड बंगला का असतं ना?
हा.
रेड बंगला.
रेड बंगला.
हा. रेड गाडी तर आपली ना घरची.
तिला घाल चष्मा. बोल सुषमाचा गाणी. हा, नाच नाच नाच. ही पण नाचतील की तुझी जोडीला सगळी. हिनलची सासू झाली बघा सेलिब्रिटी. परवा ती कालचा ब्लॉग बघायला पाहिजे हिनलचा. वाटत लागली कुठे ती? अरे गवली, टाइमच गवली. थांब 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 थांब. ए हिनल. अरे बाबा, यो जोरपास गावला इकडेशी. या या. काय बोलतो, पोट भरून जेवली सांगता.
जाऊन अजून बघ.
हा? आम्हाला असं समजलं बोलतो, हिला बोलतो गावान बोलतो कोणता बर्थडे असला ना वास यायला की पहिली जेवण
सासरवाडी आहे.
काय सासूरवाडी बी ना, तुझं घरी बी आहे ना?
घर बाजूला.
तिकडे राहिला.
हा, आता कुठे आले?
इकडे राहिला.
नवऱ्याचे मामाच्या घरी आले. गौरन नाही, मी बाबा नशीब बाहेर नाही गेलास का कुठे तुझ्या.
जाऊ का?
दादा.
ए, ही हिनल.
मारीन त्याला लगेच आपला तो हिनल बोलतो का?
बघ की बोलतो.
ताई, दीदी,
घाबरला नाही, घाबरला.
नाही घाबरत. तू ब्लॉग बंद कर, तुला बरोबर सांगते ना. नाही घाबरत.
खरा खरा सांग, किती जेवलीस?
अर्धीच होते म्हणजे नाश्ता.
ही हिनलची सासूच बघा. थांब, सासूच दाखवू दे, सासूच दाखवू दे. ही हिनलची सासूच हा.
सगळ्यांना माहिती आहे मी हिनलची सासू.
नाही माहिती.
का?
नाही, तू कवाच नसतोस ना यांच्या बरोबर.
माहिती आहे मी.
नाही नाही नाही.
का मी हिनाची सासूच, आपण ईशानची मम्मी आहो.
ते कोणाला माहित आहे? हिनची सासू तर दिसू दे. जा मिठी मार ना सासूला. ए, सासूला मिठी मार ना.
ना.
प्रेम दाखव ना तुझ्या सासू किती येतो.
व्हिडिओ पुरती प्रेम दाखवत असतं का?
सासूचा प्रेम दिसला, सुनचा प्रेम दिसला पाहिजे का ना सासूच?
हो, ते व्हिडिओ पुरतं.
उरी मार, उरी मार, करी होते हिला.
डिझेल बोला.
बाबा चांगला गोलू मोलू आहेस तू. हे रे? ए.
पंजाबी बोलते.
हा?
पंजाबी बोलते.
पंजाबी. आता पंजाबी कुठून बोलतो?
तर गाईस, सॅमीचं पॅन भेटले ना, आम्हाला कोंडून ठेवले मग त्याचा आवड वास येतो बाबा ग, अख्खी गाठी कोंडले. शी शी आतू कर. तर गाईस, आम्ही सगळीकडे फिरून आलो आता ना. सॅमीचं चांगलं फॅन भेटले. मी गाडीत बसले ना, मला बघत नाही बघा. सॅमीवर जीव. सॅमीच्या आता वरच करते. थांबा, 5 मिनिटं थांबा थांबा. आला आला.
दे त्याला दे.
हा, thank you.
हा, welcome.
तर त्यांनी मला कॅडबरी दिली आहे डेअरी मिल्क बघा. तर आता मी खातो नंतर. सॅमी, तुम्ही मला आम्हाला कोण
हम्म? त्याला तो मोबाईल भरतो, नको भरू.